नमस्कार आपल्या सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. InfoGodSwamiAai या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा म्हणजेच दत्त जयंती ही जवळ आलेली आहे. हो, चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला या वर्षीची दत्त जयंती ही साजरी होणार आहे, म्हणजे दत्तोत्सव हा होणार आहे, दत्त जन्मोत्सव हा होणार आहे. त्या निमित्ताने आज आपण आपल्या InfoGodSwamiAai या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत प्रभावी व तीन दिवसाची उपासना बघणार आहोत. ही उपासना तुम्ही दत्तगुरूंच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी करू शकता, निस्वार्थी भावाने करू शकता, दत्तगुरूंचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी करू शकता. तसेच तुम्हाला कोणतीही इच्छा मागायची असेल श्री दत्तगुरूंना तरी देखील तुम्ही ही उपासना करू शकता. ही उपासना ही अत्यंत प्रभावी उपासना आहे आणि ही कोणतेही इतर बंधनांमध्ये आपल्याला अडकून ठेवणारी उपासना नाही. फक्त यासाठी तुम्हाला तीन दिवस सकाळचा वेळ असणं गरजेचे आहे. ही उपासना तुम्हाला सकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये करायची आहे. हो, तीन दिवस सात ते नऊ ह्या वेळेमध्ये ही उपासना करा. नऊच्या आत पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही उपासना तुम्ही सकाळीच करायची आहे, आपलं मन शांत असताना, शुद्ध असताना. तुम्ही जर इतर कोणत्याही उपासना करत असाल तर त्या ही उपासना करण्याच्या आधी करून घ्यायच्या आहेत. दत्त जयंतीनिमित्त तुम्ही जर दुसरी उपासना करत असाल आणि त्याबरोबर तुम्ही ही उपासना केली तरी देखील अत्यंत फलदायी आणि तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणारी अशी ही उपासना आहे. ही उपासना काहींना ऑलरेडी माहिती असू शकते, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. ही उपासना आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची. हो, तीन दिवस ही उपासना तुम्ही करायची आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा आहे. त्याआधी म्हणजे साधारण दोन, तीन आणि चार असे तीन दिवस ही उपासना करायची आहे. दोन तारखेपासून ही उपासना सुरू करायची आणि ह्याची समाप्ती दत्त जयंतीच्या दिवशी चार तारखेला आपण करायची आहे. ही उपासना आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी चरित्र सारामृताचे. हो, श्री स्वामी समर्थ चारा सारामृत यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर तीन दिवस सात असे प्रत्येकी सात अध्याय आपण तीन दिवस वाचायचे आहेत. म्हणजे एकविसावा अध्याय जो आहे तो दत्त जयंतीच्या दिवशी आला पाहिजे आणि त्या दिवशी आपली ह्या उपासनेची किंवा पारायणाची समाप्ती झाली पाहिजे. सात अध्याय दोन तारखेपासून तुम्ही वाचायला घ्यायचे आहेत, सकाळी सात ते नऊ ह्या वेळेत. तीन तारखेला देखील पुढचे सात अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला तुम्ही सकाळी सात वाजता श्री स्वामी चरित्र सारामृताचा पहिला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. नऊच्या आत तुमचे सात अध्याय वाचून पूर्ण झाले पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन तारखेला तुम्ही पुढचे आठ ते चौदा असा अध्याय पूर्ण करायचा आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला तुमचे पंधरा ते एकवीस अध्याय पूर्ण झाले पाहिजे.
असे तीन दिवस प्रत्येकी सात अध्याय श्री स्वामी समर्थ चरित्रामृतातले तुम्ही वाचायचे आहेत आणि एकवीस अध्याय तीन दिवसामध्ये तुम्ही पूर्ण करायचे आहेत. ही उपासना तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, इच्छापूर्तीसाठी देखील करू शकता. तुमच्यावरती आहे की निस्वार्थी भावाने करायचे आहे, इच्छापूर्तीसाठी करायचे आहे, स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या चरणी तुम्ही नतमस्तक होण्यासाठी, कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करायचे आहे, गुरुबळ मिळवण्यासाठी करायचे आहे. तुम्ही तुमच्या मनामध्ये जो भाव ठेवाल, हे वाचन करत असताना किंवा उपासना सुरू करत असताना जी इच्छा तुम्ही मनामध्ये ठेवाल, जसा भाव ठेवाल तसं दत्तगुरू तुम्हाला फळ देतील. ही उपासना दत्त जयंती निमित्त करण्याचं एक कारण आहे, कारण श्री स्वामी चरित्र सारामृत हे अत्यंत प्रभावी असं चरित्र आहे स्वामींचं. गुरुचरित्रता इतकंच इतकं पवित्र आणि फलदायी असं श्रेष्ठ असं ग्रंथ आहे श्री स्वामी समर्थ सारामृत. तर तुम्ही स्वामी समर्थांचं हे चरित्र नक्की वाचा आणि तुम्हाला जर एक दिवसाची करता येत असेल करा, परंतु तीन दिवसाची करा, कारण तीन दिवस तुम्हाला वाचायला साधारण सात सात अध्याय दोन तास तरी लागतील. तुम्ही फर्स्ट टाइम वाचत असाल, जर तुम्ही ऑलरेडी वाचलेला असेल तर तुम्हाला तेवढा वेळ लागणार नाही, परंतु तुम्ही पहिल्यांदाच वाचताय तर तुम्हाला साधारण दीड तास तरी सात अध्याय वाचायला लागणार आहेत. पहिले अध्याय थोडे छोटे आहेत, तेराव्या अध्यायापासून थोडेसे मोठे अध्याय सुरू होतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी जास्त वेळ लागू शकतो, परंतु नऊच्या आत आपण पूर्ण करायचे आहे. ही उपासना सकाळीच करायची आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, नित्य उपासना देवपूजा सातच्या आत करून घ्यायची आहे आणि मग ही उपासना करायची आहे. संकल्प सोडून करायचा असेल तुम्ही हातामध्ये उजव्या हातात पाणी घ्या, श्री गणेशाला, कुल कुलदैवताला, स्वामींना, दत्तगुरूंना नमस्कार करा आणि एक ताम्हण घ्या, पाणी हातामध्ये घ्या आणि इच्छा सांगा स्वामींना, दत्तगुरूंना शरण जाऊन की अशी अशी इच्छा आहे ती पूर्ण करा, त्याच्यासाठी गुरुबळ द्या, संकटातून बाहेर काढा, प्रश्न सोडवा, असं नम्रतापूर्वक जी इच्छा आहे ती सांगायची आहे आणि ते पाणी तुम्ही संकल्प सोडायचा आहे पहिल्याच दिवशी दोन तारखेला. आणि त्यानंतर तुम्ही ही उपासना सात अध्याय प्रत्येकी तीन दिवस वाचून चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दत्त जयंतीपर्यंत पूर्ण करायची आहे. त्यानंतर तुम्ही श्री गणेशांची, स्वामींची आणि दत्तगुरूंची आरती दत्त जयंतीच्या दिवशी करायची आहे. ही उपासना पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य जो आहे तो तुम्हाला करता येत असेल तर पुरणपोळीचा पूर्ण तुम्ही दाखवा दत्त जयंतीच्या दिवशी. काहीच नाही तर तुम्ही काहीतरी गोड करा, शिरा, खीर, वरण भात, पोळी भाजी आणि त्याचा नैवेद्य तुम्ही देवघरामधल्या देवांना, स्वामींना, दत्तगुरूंना तुम्ही दाखवू शकता. आता तुम्हाला उपासना करत असताना स्वामींची मूर्ती, फोटो किंवा दत्तांची मूर्ती, फोटो असणं बंधनकारक नाही. देवघरात बसून जरी नम्रतापूर्वक शांत एक आसन घेऊन तुम्ही वाचलं तरी चालेल.
किंवा शांत ठिकाणी तुम्ही असं बसा की तुम्हाला तिथे कोणी डिस्टर्ब करणार नाही. स्वच्छ जागेवरती बसा आणि तिथे वाचन करा. तुमच्याकडे जर श्री स्वामी समर्थ च चरित्रामृत किंवा सारामृत हे नसेल तर तुम्ही मला तसं सांगा, मी तुम्हाला पी डी एफ पाठवेल. आणि श्री स्वामी समर्थांचं हे हा जो ग्रंथ आहे त्यांचं श्री स्वामी समर्थ चरित्रामृत किंवा सारामृत हे अत्यंत प्रभावी आहे. आता दोन प्रकारे आहे, श्री स्वामी समर्थ चरित्रामृत किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत असं पण आहे. काही ते दोन्ही एकच आहे, प्रकाशनानुसार थोडीशी नावं बदललेली आहेत, परंतु तुमच्याकडे जे आहे ते एकवीस अध्यायांचं असणं गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे कळवा आणि मग मी तुम्हाला पी डी एफ पाठवेल आणि तुम्ही ते वाचा जे मी तुम्हाला ऑनलाईन पाठवेल. याचे वेगळे नियम नाही, शक्यतो सकाळी सात ते नऊच्या वेळेत करायचे. सुरुवात केल्यानंतर उठायचं नाही, सात अध्याय वाचूनच उठायचं आहे आणि शेवटच्या दिवशी समाप्ती करायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे गोडाचा, आरती करायची आहे शेवटच्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी. संकल्प एकदा सोडायचा. जर संकल्पयुक्त करताय तुम्ही, इच्छेसाठी करताय, इच्छापूर्तीसाठी करताय तर तुम्ही संकल्प पहिल्याच दिवशी पारायणाला बसताना दोन तारखेला सोडायचा आहे. दररोज संकल्प सोडायचा नाही, संकल्प एकदाच सोडायचा, इच्छा सांगायची नम्रतापूर्वक. श्री गणेशाला, स्वामींना, दत्तगुरूंना नमस्कार करायचा, तुमचं कुलदेवताला नमस्कार करायचा आणि प्रत्येकी सात अध्याय असे तीन दिवस एकवीस अध्याय आपण वाचून काढायचे आहेत. आणि शक्य झाल्यास दत्त जयंतीच्या दिवशी जाऊन स्वामींच्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन नमस्कार करून या, आशीर्वाद घ्या. तुम्ही केलेलं पारायण पूर्ण झाले सांगा, ते स्वीकारा तुमच्या चरणी अशी नम्रतापूर्वक प्रार्थना करा आणि तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडतोय हे तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ही उपासना करण्याचा प्रयत्न करा. तर ही तीन दिवसाची श्री स्वामी समर्थ चरि चरित्रामृत किंवा सारामृत ह्याची उपासना तुम्ही करा आणि मला सांगा की तुम्ही संकल्पयुक्त केली का नॉर्मली फक्त वाचलं आणि तुमच्या जीवनात काय बदल घडून आला हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. ह्याला वेगळे नियम नाही, फक्त तीन दिवस मांसाहार करू नका, ट्रॅव्हल तुम्ही करू शकता, जॉबला जाऊ शकता, फक्त वाचत असताना मध्ये उठू नका, खानाखुणा करू नका, फोनवर बोलू नका, एक सलग वाचून काढा आणि मन शांत ठेवून नम्रतापूर्वक शरण जाऊन स्वामींना, दत्तगुरूंना ही उपासना करा. तुम्हाला वेगळे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता आणि तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे असतील आपल्या InfoGodSwamiAai चॅनलला तरी देखील तुम्ही त्या मला तुम्ही देऊ शकता. तर ही उपासना तुम्ही करा आणि स्वामींना, दत्तगुरूंना शरण जा. जीवनामध्ये तुम्ही नम नम्र राहा, नतमस्तक राहा स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी. हीच प्रार्थना मी स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी करते आणि आजचा कंटेंट मी एंड करते. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.